तर काय काय भावांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे तुम्ही, लय भारी नवं अशालाच. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण करायचा आहे सोलो वर्सेस डुओ गेम प्ले. त्याचबरोबर आणखीन आपण आजचा जो आपला मॅप आहे तो असणार आहे आपला पर्गेटरी मॅप. तर मित्रांनो आजच्या मॅपमध्ये बघूया आपण बूया करू शकतो की नाही ते. पॅराशूटमधनं आपण लँडिंग करत आहे. आपलं ठिकाण कुठलं उतरायचं ते म्हणजे ब्राझिलिया. ब्राझिलियामध्ये सगळ्यात जास्त गर्दी असते, पण वरती काय स्कॅनमध्ये मला काय दिसना झाले. बघूया, शक्यतो आपण आज कुठलं तरी एक चॅलेंज करूया मित्रांनो. इकडं काय जॅकेट वगैरे हे असलं सगळं चटरपटर पहिल्यांदा घ्यायला लागते, त्याशिवाय आपलं चालत नाही ना. तर आपण कसं पण विदाऊट जॅकेट विकेट मारलं तर मग आपलं अवघड आहे की नाही. तर इथं आपल्याला एके मिळाल्या, बघूया विंटरलँड एके. तर मित्रांनो मला सांगा की तुमच्याकडे एकेची कुठली स्किन आहे? ड्रॅगन एके आहे का तुमची जी इओची गन आहे एकेची? आपल्याकडे इओ बिओ तसलं काय नसते, आपण जरा बजेटमधला माणूस आहे, टॉपअप बिपअप आपण काय करत नाही. तिथे XM8 मिळाल्या. अजून एक जर XM8 मिळालं ना भावांनो तर आपण XM8चा म्हणजे XM8 challenge करूया आपण. कुठला पण जवळ जरी क्लोज रेंजला जरी आला तरी आपण XM8ने मारू, लांब जरी असलं तरी XM8 आहेच लांबला. आणि आपल्याला अजून एक XM8 मिळाले भावांनो तर आपण आज करूया कुठला तो XM8 gameplay challenge accepted. बघूया आता जवळची कुठलीच गन घ्यायची नाही, आपण नुसता XM8 वरती भर द्यायचा आहे. XM8ची स्किन बघितला माझ्याकडे कुठल्या आहे? शार्क. ही जी स्किन आहे भावांनो ती तुमच्याकडे कोणाकोणाकडे आहे मला नक्की कमेंट करून सांगा असेल तर. बघूया आता आपण निघूया. आपल्याकडे 2 लेवलचं जॅकेट आहे, 2 लेवलचं हेल्मेट आहे, प्लस ग्लोवालची 1 लेवलची परत हे आहे, हेल्थ वाढते म्हणल्यावर चांगलंच आहे. आणि तिकडं समोर तिकडं काय तर चालू आहे फायटिंग, मग आपण जाऊया की आपण नाही असं कसं होणार. तू घरात आहे वाटतं. नूब वॉक करतो जरा, आहे या नूब. अरे स्किट झालं बघा ते, म्हणजे ते कसं डिफॉल्टला एमच घेते ना, ते घेतलंच नाही आहे ना. काय करायचं आता, दिसेना झाली मला जरा गेममध्ये लय वय झाले. <laughs> अरे एका बंदाला ते हाणलेला आहे, पण दुसरा बंदा पण इकडे तिकडेच करत आहे, इकडे तिकडे इकडे तिकडे. आणि दुसऱ्या बंदाला पण आणला, तिसरा बंदा तिकडनं चालला आहे, पण तो आता आडोशाला गेला असणार आहे, त्यामुळे आपल्याला ते दिसणार नाही. बघूया जर आणि कोण येते का बघूया तिथं. तिकडं आणि एक बंदा येईल असं मला वाटतंय. हाय आणि एक बंदा आहे बघा, त्याला पण मारला. तुमचं भावांनो मी एका खिडकीतच, ह्याचे 2 खिडकी आहेत की नाही, त्या खिडकीतनं मी मारलेलं आहे त्यांना. आता म्हणजे टोटल 3 किलो होत्यात बघा. इकडे खालती काय बघूया, आणि वन कोण आणि सॉरी वर कोण जर आला तर त्याला पण हाणायचा बघा, म्हणून ते वाट बघत बसतोय. लगेच त्याला मारायला बघा ना मी. तर दोघांच्या इथं खोपड्या फोडलेल्या आहेत. आता तिसऱ्याची पण हे फुटल्याच.
लगेच 1 मिनिटच्या आपल्या गोळ्या वाया घालवा नको, ऐन टायमाला बोंबा बोंब व्हायची सपले म्हणजे अवघड व्हायचं, होय की नाही? तर मग मित्रांनो कसं आहे, मजेत आहे ना हो तुम्ही? काय नाही म्हणता? काय तर म्हणा, होय किंवा नाही मला सांगा. आणि त्याशिवाय मला कळणार कसं? मी एकटाच बडबडत राहणार, तुम्ही ऐकत राहणार. तुम्हाला चांगलं वाटत असलं तर ऐका, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर कसं आहे, आपलं कम्युनिकेशन दोन्ही साईडनं असलं की बरं असतं. नाही मी तुम्हाला बोलणार, मग तुम्ही मला कमेंटमध्ये करून सांगू शकता हाय हाय यस नो अशा पद्धतीनं. मग टू वे कम्युनिकेशन मला म्हणायलाच येईना बघा, जरा जास्तच मी ज्ञान हे करत होतो. राहू दे घ्या, आपण आपल्या गेमवरती फोकस करूया, बघूया काय आहे ते, होय की नाही? बरोबर आहे की नाही मित्रांनो? काय म्हणता तुम्ही यावरती? अरे काय इथं कोण नाही आणि एलिमिनेट एलिमिनेट पटापट कोण एलिमिनेट व्हायले ते, इकडं कोण दिसेना झाले आणि आम्ही मारल्याशिवाय एलिमिनेट होत नाहीत. अहो अजून एकटा बंदा दिसलो, मला मारा नाही, थांब ह्याला पण नॉक केला आहे. तुझा बंदा कुठं आहे रे दुसरा? दुसऱ्या बंद्याला शोधूया आपण. बोलव लवकर पटकन, कॉल करके बोला. एंजेलिक पॅन्ट, एंजेलिक पॅन्ट आपल्याकडे पण आहे की एंजेलिक पॅन्ट फिमेलची, मेलची नाही हो, ते फुकटमध्ये मिळालेले आहे कुठनं मला. तर मित्रांनो तुमच्याकडे आहे का एंजेलिक पॅन्ट? असेल तर येस म्हणून कमेंट करा. Angelic pant is equal to yes असं करा, <laughs> म्हणजे जेवढं मला कळलं नाही. अशा तऱ्हेने आपण केलेले आहे 4 किल. घसा जरा मला हे झाला बघा, विक्सची गोळी खायला पाहिजे. काय म्हणता? 29 बंदी आलाय वाईट आणि आपण घेतलाय XM8challenge. बघूया XM8challenge आपला सक्सेसफुल होतोय का नाही ते. सक्सेसफुल आपण 100%, 101% नाही 200% करण्याचा प्रयत्न करायचाच, पण ते होते का नाही बघूया की आपण. कसं आहे, एक एक वेळा नशिबाचा पण साथ हवा असतो. आपण सगळंच म्हणत असतोय, खरं नशिबानं पण व्हायला लागते. काय म्हणता मित्रांनो, खरं बोलायला का खोटं? अरे कुठं कोण काय मिळेनाच झाली की. आम्ही जरा ज्यूस पितोय, ज्यूस नाही काय मशरूम. मी त्यांना पहिला पहिला जेवढं गेम होतं तेव्हा ज्यूस पितो ज्यूस पितो म्हणत होतो. अजून पण तसंच म्हणतोय का, पण आता माहिती आहे त्याला मशरूम म्हणतात. काय पहिले जी सवय असते ती सवय शेवटपर्यंतच राहणार काय, असं थोडी बंद. हां, आणि एक बंदा इथे आहे पळून चाललेला आहे, तर त्याला पण हाणलेला आहे. म्हणजे दुसरा बंदाच मेलेला असणार आहे याचा, नाहीतर हा सोलो आला असणार आहे माझ्यासारखा. दुसरा बंदा इथे एक आहे, त्याला नॉक केलेला आहे. इथं काय काम असते तुमचं मला काय कळत नाही. ते खजिना आहे का? होय खजिनाच आहे की इथं, फक्त त्याची की कुणाकडं तर पाहिजे ना. की नसल्याने उगाच यावेळेस जाऊन थांबणं काय सेन्स आहे काय मित्रांनो? तुम्ही सांगा मला, असं का मूर्खागत करतायसा तुम्ही? हा <clears throat> तर अशा तऱ्हेने 6 किल केलेले आहेत भावांनो. इथपर्यंत आला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका भावांनो. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यावर काय बिघडत नाही, पैसे जात नाहीत, काय नाहीत, कुठला लॉस होत नाही. एक तुम्हाला एकच एंटरटेनमेंट म्हणून येऊ शकते मित्रांनो, बाकीचं काय नाही, तुमचं काय लॉस नाही, काय नाही. त्यामुळे सबस्क्राईब निवांत करून ठेवा. आता इथं घरात गेलोय, घरात पण काय तर मला मनासारखं काय भेटेना, त्यामुळे मी काही घेणं आहो. तलवारी घेऊन आपलं जाऊया कटाना. तर भावांनो तुम्ही कॅरेक्टर कुठलं घेऊन खेळताय असं मला सांगा. मी तर आपला हयातो आहे, माझा पहिल्यापासून हयातो. मी तो बुक्कीवाला म्हणजे आपला कला घेऊन खेळत होतो, पण आता म्हणलं नंतर की नाही, ते पहिल्यांदा मला माहीत होतं त्यावेळी बुक्कीवाला होता, पहिला अँड्रू होता, नंतर बुक्कीवाला. ते बुक्कीवाला म्हणजे कला, सॉरी, ते मी बुक्कीवाला त्यांना असं म्हणतो. असं माझे शब्द असतील ते तेवढं समजून घ्या, तेवढंच चालायचं की भावांनो होय. मग त्यानंतर मग बुक्कीवाल्यानंतर मग मी हयातो घेतला. हयातो जो घेतला तो अजूनपर्यंत आहे बघा. हयातो घेतल्यानंतर मग आलोक एक घेतलेलो. आलोक मला मित्रानं गिफ्ट केलेला, त्यावेळी आम्ही लई गरीब होतो. असं आलोकला म्हणजे असं हे करायचो, त्यावेळी आलोकचा ट्रेंड चालू होता नाही, DJ Alok, DJ Alok, give free DJ Alok, ते चालू होतं. पण मला मित्रानं माझे गिफ्ट केलेला, माझा टीममेटच आहे तो. तर मित्रांनो तुम्ही कोणतं कॅरेक्टर घेऊन खेळता ते मला नक्की कमेंट करून सांगा. मेल कॅरेक्टर जर घेऊन खेळायचं म्हटलं तर मी हयातो घेतोय आणि आलोक पण घेतोय काही काही वेळेला, आणि जर फिमेल म्हटलं तर मग केलीच घेतोय. आणि ते पहिल्यापासून केली फ्रीच होते ना. इकडं रोडवर तर आपण एवढं फिरालोय पण काय कोण बोंबलत नाहीच आहेत की. इथं 6 किले केल्यात आणि इथं 20 बंदे राहिल्यात. कुठं ना कुठं तर पाहिजेत ना बंदे. आपण चॅलेंज केलाय म्हटल्यावर कुठला XM8 challenge, दोन्ही XM8 challenge. Drop आहे, बघूया. पण हे पर्गेटरी मॅप मी खूप म्हणजे यांनी चेंज केला आहे पर्गेटरी मॅपमध्ये सुद्धा. पहिल्यापासून असं नव्हतं ना, हे थोडं थोडं चेंज झालेलं आहे. बघूया काय होतं आता पर्गेटरी मॅप आपला. म्हणजे हे मॅप डाउनलोड वगैरे करायला लागतात नाही, पहिला असं नव्हतं, पहिला डायरेक्टच येत होते. ह्यो आणि कुठला होता तो बर्मुडा होता, नंतर मग बर्मुडा रेमास्टर आला. इकडे एक बंद आहे भावनो, 29 29 डॅमेज बसले, काय मरण झालं की पळाला इकडे तिकडं, नुसतं बॉडी डॅमेज बसायला, बॉडी डॅमेज आणि याला बघा याला काय इकडे 59 हेड बसले एवढं लांब. XM8 king 21 21 17 बोंबला 59चं एक रेड डॅमेज बसलं आणि बाकी सगळे बॉडी शॉट 12 12 17. काय उपयोग आहे हे, मला तर काय बरोबर वाटत नाही. हेड असं हेड बसल्यावर की नाही असं मजाच वेगळी असते, आतनं लय भारी वाटते मित्रांनो. आत्ता इथनंच गेलतो परत आणि इथं चालू आहे बघा.
आता मी तुला फायनल किल करतो. म्हणजे ते कसं XM8नं आणि 10-12 गोळ्या मारणार वाया जाणार, त्यापेक्षा तलवारीनं आपल्या कटानानंच एका ठेक्यात मारून टाकूया की, होय की नाही मित्रांनो, काय म्हणता? रिवायवल पॉईंटचा तर काय उपयोगच नाही आहे सोलो असल्यामुळं. सोलो वर्सेस डुओच खेळतो की मित्रांनो. तुम्हाला पण जास्त प्रॅक्टिस करायची असते ना तर सोलो वर्सेस डुओच खेळत जावा, कारण कसं आहे आपलं स्किल डेव्हलप होण्यास लई मदत होते नाही. कारण आपण एक एकटा खेळत असतो, नंतर आपल्याबरोबर पुढं आपण वन असलो आणि पुढं दोघं जण आले तर आपल्याला तेवढं म्हणजे आपण कसं त्या हिशोबाने विचार करतो नाही. असं तर अनेक किल केलं भावनो. ते दोघं स्क्वॉड बघा बोंबलत फिरत होतं. आता ही निवांत आहेत, पण जे कसे एकदम प्रो बंदी असतात ती एकदम रशर पण असतात, कॅम्पर पण असतात, त्यामुळे आपल्याला कळत नाही ना कुठनं काय ते. त्यामुळे आपलं तेवढं स्किल वाढण्यास पण मदत होते. हा इथनं असं होऊ शकतंय, असं आपण इमॅजिन करून किंवा पुढचं हां इमॅजिन करून आपण गेम प्ले करायला सुरुवात करतोय. आणि ते बरंच असते. आपण एकट्याचे जर स्किल वाढवलं नंतर आपण स्क्वॉडमध्ये खेळलं तर एक नंबर काम होईल. तर रिव्हर्स घेऊया आपण, रिव्हर्स रिक्षा कसं पळवतात तसं रिव्हर्स आपण ही गाडी पळवूया, कारण आपल्याला आता ड्रॉपपर्यंत जायचं आहे. म्हणलं आता सरळ जायचं, सरळ प्रत्येकजण जातो, आपण जर रिव्हर्स घेऊन जाऊया म्हटलं जरा काहीतरी वेगळं करूया म्हटलं. तर इथे एक अजून एक दोघं पळाल्यात बघा, असं आडवं पळत आहे तुम्ही डोंगरावरनं. मला मारायला पडलं, 105चा हेडशॉट बसला आहे, पण ते हेडचं केलं चाललं नाही हो. त्यांना 10 बंदे आलाय बघ, 100% 100चं हेडशॉट बसतो याला. एक दोन हेड बसते काय, पण किल येताना बॉडी शॉट ते काय एक असलं खूप वाईट वाटतं मित्रांनो मनाला, ज्यावेळी आपण हेडचं मारतो आणि हेडनं किल यावं असं वाटते, पण येतंय आपलं कुठलं बॉडीचं. इकडे अजून एक बंदा दिला एक, ह्याला पण हाणलेला आहे बघा. अशा तऱ्हेने मित्रांनो आपण केलं आहे 14 किल, 14 7 तिकडे आलाय आहे, त्याच्या दुप्पट किल इकडे आपलं झालेलं आहे भावांनो. ते पण आपलं XM8 challenge आहे, ते तर विसरून चालणारच नाही. आपली जर चांगली गण दिसली बिसली टाकलं म्हणजे ते अवघड व्हायचं. 72चं हेडशॉट बसला, बाकीचं बॉडी डॅमेज इथं पण बसला. ह्याला हेडशॉट बसलाय बघा भावांनो, हेडशॉट किल आला आहे, हेडशॉट किल हा, ह्याला पण हेडशॉट बसलाय बघा. कोण जरा रे कोण काय तर नाव होतं बाबा त्याचं आत्ता आलेलं, ते नेम दिसलं नाही मारल्यावरती. मित्रांनो 16 किल गेलो इथं बघा, आणि इथं आता दोनच बंदे आला, म्हणजे एकच स्क्वॉड नाही सॉरी एकच डुओ आला आहे बघा माझ्यासमोर. त्याला आता हाणणाऱ्यांसमोर एकटा बंदा दिसला मला, त्याला मारले 29 29 29, सगळे 29 काय सगळे 29 झाले. अरे बसते का नाही सगळे बोंब, अरे इच्छा थांब की अरे 29 आणि शेवट 21 बंदा मेला. आता एकच बंदा आलाय बाबा नो, एक बंद्याला मारलं तर माझा XM8 challenge हा कंप्लीट होणार. आपण गाडीतनं फिरूया मस्तपैकी. आता काय लूट बीट काय करायचं नाही, तर नुसता ओनली फोकस बंद्याला बघायचं, बंदा दिसला की त्याला हाणायचा.
दिसला की हाणून मोकळा. तर भावांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये MP40 challenge केला. MP40 challenge जर तुम्हाला बघायचं असेल तर वरती व्हिडिओ कोपऱ्यात आय बटनवरती क्लिक करा आणि MP40 challenge पण बघून घ्या. आता मी चॅलेंजचे पण व्हिडिओ टाकणार आहे. आता हा त्यातलाच दुसरा चॅलेंजचा व्हिडिओ आहे, कुठला तर XM8 challenge. दोन्ही पण आपण तेच घ्यायचे गन. तर मित्रांनो तुम्हाला जरा तरी हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. आपला मराठी कम्युनिटीतनं एक फ्री फायरमधले गेम एक गेमर तर आहे, त्यासाठी पण तुम्ही लाईक करू शकता. भावांनो इकडं मी आकडा नाही, मी इकडं काय बडबडालो मी, माझं मलाच कळणार झाले. इकडं कोण दिसेना की मला, इधर भी कुछ दिख नहीं रहा. अब हम फिर गाड़ी में जाते हैं, फिर अरे पीछे से बंदा आ रहा है, इसको मैं मारने वाला हूँ अभी. जरा रुको रुको रुको, वो भी खड़ा है, मैं भी खड़ा, पोजीशन पोजीशन घेतले. 120 अब्बा अशा तऱ्हेने हेड शॉट किल केला शेवटचं भावना. टोटल किल किती झाले आपले 18 का किती तरी झाले असतील बघा. तर भावना आपण केला आहे बुया, आणि ते पण कशामध्ये XM8 challenge आपण ॲक्सेप्ट केला आणि बुया केला भावनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका भावांनो. त्याचबरोबर जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील मराठीतून ते पण फ्री फायरचे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला जाईल. तर भावांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care आणि काळजी घ्या भावांनो. जय महाराष्ट्र.